लातूर रोड ते श्री क्षेत्र आळंदी, पंढरपूरकडे निघालेल्या संत कृपादिंडीस उत्तमराव वाघ यांनी केले मार्गस्थ. अहमदपूर चाकूर विधानसभेचे अपेक्ष उमेदवार उत्तमराव वाघ यांनी श्री क्षेत्र लातूर रोड ते श्री क्षेत्र आळंदी आणि पंढरपूर निघालेल्या संत कृपा पायी दिंडीस उपस्थित राहून मार्गस्थ केले. या प्रसंगी उत्तमराव वाघ यांनी श्री क्षेत्र लातूर रोड येथील संत गोविंद बाबा मंदिरात, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात मनोभावे दर्शन घेतले. यावेळी श्री क्षेत्र संत गोविंद बाबा संस्थांच्या वतीने उत्तमराव वाघ यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी दिंडी मालक श्री गुरुवारी आनंदगिरी महाराज नांदेड, दिंडी चालक हरिभक्त परायण लिंबाजी महाराज रायवाडी, हरिभक्त परायण गणेश मधुकर भताने रायवाडी, श्री संत गोविंद बाबा भजनी मंडळ लातूर रोड, मोहनाड व घरणी भजनी मंडळाचे सर्व सदस्य, भक्तवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश चंदे.